आगामी लोकसभा निवडणुकीला अवघे काही दिवस बाकी आहेत. काँग्रेस पक्ष लोकसभेची तयारी करत असतानाच देशभरात भारतीय जनता पार्टी काँग्रेसला मोठमोठे धक्के देत आहे. महाराष्ट्र पाठोपाठ गुजरातमध्येही काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. 5 वेळा खासदार राहिलेला नारण राठवा आणि त्यांचे पुत्र संग्राम सिंग राठवा यांनी काही दिवसांपूर्वी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आता काँग्रेस आमदार अर्जुन मोधवाडिया यांच्यासह 2 माजी आमदारांनी सोमवारी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला होता. आता या तिघांनी अधिकृतपणे भाजपात प्रवेश केला आहे. अर्जुन मोधवाडिया यांचं पक्षातून बाहेर पडणं हा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जातोय. काँग्रेसचे 3 माजी आमदार अर्जुन मोधवाडिया, अंबरीश डेर आणि मुलूभाई कंडोरिया यांनी भाजपात प्रवेश केला आहे. या तिन्ही नेत्यांनी दुपारी भाजपा प्रदेशाध्यक्ष CR Patil यांच्या उपस्थितीत भाजपाचा कमळ हाती घेतला आहे. मोधवाडिया आणि डेर यांनी कालच त्यांच्या काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता.